महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जमाती महामंत्री एन डी गावीत यांच्या हस्ते बाऱ्हे परिसरात विविध विकास कामांचे उद्घाटन. तत्कालीन माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निधीतून आदिवासी विकास विभाग आदिवासी उपयोजना क्षेत्र पन्नास बाय चोपन्न या योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेले कामे यात जाहुलेपैकी मोहाचा पाडा ते बोंबले वस्ती, वाखनगी फाटा ते रताळी पाडा, खोबऱ्याचा पाडा, गुरटेंभी ते ठाणगाव रस्ता, देवळीचा पाडा ते भेनशेत, केळावन ते चौधरी वस्ती, आंबेपाडा ते निकुळे घांगळे वस्ती आदी रस्त्या कामांचे उद्घाटन माजी पंचायत समिती सदस्य तथा महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जमाती महामंत्री एन डी गावित यांच्या हस्ते करण्यात आले. या रस्त्यांच्या उद्घाटनाप्रसंगी तालुकाध्यक्ष राजेंद्र निकुळे, सुनील भोये, सामाजिक कार्यकर्ता देवीदास गावित, चिंतामन वार्डे, माजी सरपंच परशुराम वार्डे, उपसरपंच हर्षवर्धन गावित, रमेश माळघरे, जयराम भोये, कैलास वाघेरे, चंदर चौधरी, दिनेश जाधव, नारायण हिंडे, जयप्रकाश महाले, सुरेश घांगळे, मनोहर जाधव, हेमराज महाले, विलास जाधव, कैलास वाघेरे यांच्यासह बाऱ्हे परिसरातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, कार्यकर्ते, ठेकेदार आदी उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.